ए प्रांजल, खूप रडायचा आवाज येतोय ग, जाऊन बघतेस का?
हा, जाते ग. मला पण मला नाही आला, पण बघते. तू बोलतीये, तू माग पण तू सांगितलं ते खरंच होतं बाई. मी जाऊनच बघते. तू बोलती ते खरंच राहतं. काय हो मावशी, तुम्ही का बरं रडताय हो? ओ मावशी. बाई, अगं तिथं खरंच हाडळ आहे.
हा, खरंच?
हो, चल बघून येऊ आपण. होती इथं पण नाही ग. जाऊ दे, गेली बाई, एवढ्या लवकर गेली पण बरं झालं. ती तिला तर हाकलावंच लागलं होतं.
इथं नाहीये ग.
अगं स्वतः मी माझ्या डोळ्याने बघितलं ग, मी खोटं नाही बोलत. मागं बघितलं ना, माझी चप्पल कोणी फेकली? चल, जाऊ दे, कामावर यायचं पहिले. शोधलं पण अजून भेटलीच नाही. बरं झालं लवकर लवकर गेली हे ठीक आहे बाई.
बरं झालं गेली.
ती बाई ती बघितली ना कशी होती. जाऊ दे, गेली, घेऊ झोपून आता.
हो ना.
आता मी सकाळी दहालाच उठल बाई. अच्छा.
ए ताई.
ही कोण आहे ही बाई? दीदी.
अगं काय ग?
अगं ती हाडळ घरात होती आपल्या, आताच बघितली. चल परत. आणि बघितलंय. अगं उठ, तुझी झोप कधी जाईल. उठ, चल पटकन. तुला तर काही नुसते आळशीपणा तुझा. ए बघितच ती बघ- बघितली का तुझ्या डोळ्यांनी ती हाडळ? ए बाई, नाही नाही नाही, निघ बाई, नाही नाही. ए, नको नको. ए दीदी, आपल्या घरी अजून आपण दोघीच आहे.
इकडे ग तू.
नाही, तुझ्या पाया पडतो बाई, जाय. आम्हाला एकतर कोणीच नाही, आम्ही दोघीच आहे.
हा, जाय जाय जाय. शांत बस. मी तुम्हाला घेऊनच जाईल, दोघी पण चला.
नको ना.
चला.
अगं नाही नाही बाई, तू आम्हाला मारून टाकलं तर?
चला म्हणलं ना, चला.
बाई, अशी कशी हाडळे आपल्याला घेऊन जा.
चला. या.